राज्यात भाजपा सदस्यता अभियानाची सुरुवात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आज झाली. राज्यातली सदस्यता अभियानाची बैठक आज भाजपा कार्यालयात पार पडली. नवी दिल्लीत यापूर्वीच या अभियानाची सुरुवात झाली होती. मात्र विधानसभा निवडणुका असल्यानं राज्यात हे अभियान आजपासून सुरू करण्यात आलं. विधानसभा निवडणुकीच्या ऐतिहासिक विजयानंतर पक्षाची संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासाठी हे अभियान राबवलं जात असल्याचं त्यांनी सांगितलं. या अभियानांतर्गत राज्यात एक कोटी एकावन्न लाख सदस्यता नोंदणी करण्याचा संकल्प केल्याचं त्यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला जनादेश मिळाला आणि भारतीय जनता पक्ष हा मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी निवडणुकीमध्ये उदयास आला, आतापर्यंत इतिहासामधला सर्वात मोठा विजय आम्हाला मिळाला. संघटन कार्यातही आम्हाला संपूर्ण जे आमचं लक्ष आहे, एक कोटी एकावन्न लाख प्राथमिक सदस्यता पक्षाची व्हावी, ही सदस्यता पूर्ण होईल. महाराष्ट्रामध्ये एक कोटी एकावन्न लाख सदस्य नवीन सदस्य भारतीय जनता पार्टीचे होतील, याकरता आजपासून आम्ही सुरुवात केली आहे.